ऐका ना, किचनमध्ये स्वयंपाक करताना भरपूर पसारा होतो, त्यामुळे काही ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात पहिले तर आपल्याला काय बनवायचं मेनू डिसाईड झाला की भाज्या वगैरे सगळं कटिंग करायला सरळ खाली घेऊन बसायचं, जेणेकरून किचनवर पसारा होत नाही. त्यानंतर कुकर लावायचा आणि कणिक मळवाय मळायला घ्यायची. कणिक मळताना नेहमी कपडा कपडा आपला किचनवरती एक अंथरायचा, जेणेकरून किचन ओटा अजिबात खराब होत नाही. आणि त्याच्यावरतीच पुन्हा काही कटिंग वगैरे करायची असेल तर त्याच प्लेटमध्ये कांद्याचा कचरा वगैरे टाकायचा. हात धुतल्यानंतर कायम किचनमध्ये एक नॅपकिन असायलाच हवा. छोट्या छोट्या गोष्टी अशा जागच्या जागी लगेच ठेवल्या की पसारा अजिबात होत नाही. भाजी हलवताना चमचा असतो तो किचन ओट्यावर किंवा गॅसवर ठेवला की किचन आपोआप खराब होतो, त्यासाठी एक प्लेट वापरायची. त्यानंतर भात नेहमी कुकरला लावायचा. कुकरच्या डब्यांमध्ये डबा बाजूला ठेवला की कुकर जो आहे तो धुवून लगेच बाजूला ठेवायचा, त्यामुळे जास्त काही पसारा निघत नाही. भाज्या झालेल्या एका वाटीमध्ये काढून ठेवायच्या आणि जेवणाचे भांडे घासून घ्यायचे. किचन क्लीन करायचे.